नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निरंजन स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीएम किसान योजना या योजनेचा जो विसावा हप्ता होता तो दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून काय केलेला आहे, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो जमा झालेला नसेल. त्याचं रिझन असं असेल की त्यांनी ई केवायसी केलेली नसेल, त्यामुळे कदाचित त्यांचा हप्ता जो आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल. परंतु मित्रांनो, जर तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जो आहे तो जमा झालेला असेल आणि तुम्हाला जर त्याची यादी बघायची असेल की कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, तर ती यादी कशी बघायची, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. म्हणून या व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. जर तुमच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झालेला असेल तर त्याची बेनिफिशरी लिस्ट म्हणजे त्याची पात्रता यादी जी आहे ती कशी बघायची. तुम्ही तुमच्या गावाची जी यादी आहे ती तुमच्या मोबाईलवरती तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता किंवा तुम्ही बघू शकता. तर ती यादी कशी बघायची, तर यासाठी तुम्हाला गुगलवर जायचंय. तुमच्याकडे गुगलचं ऍप्लिकेशन असेल त्यावरती तुम्हाला जायचं आहे किंवा तुम्ही क्रोम ऍप्लिकेशन यूज करत असाल तर त्यावरती तुम्हाला जायचंय आणि तिथे तुम्हाला टाकायचंय पीएम किसान योजना, पीएम किसान योजना. पीएम किसान योजना टाकल्यानंतर सगळ्यात पहिले जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक क्लिक करायचंय. पीएम किसान सन्मान निधी यावरती तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट पीएम किसान जे पोर्टल आहे तिथे तुम्हाला घेऊन जाईल. वरती आल्यानंतर तुम्हाला वरती दिसेल इंग्लिश भाषा आहे. जर तुम्हाला भाषा चेंज करायची असेल, तुम्हाला इंग्रजी समजत नसेल तर इथून तुम्ही काय करू शकता, वेगवेगळ्या भाषा आहेत त्या चेंज करू शकता. आता मी मराठीमध्ये करून घेईल, तर इथे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, चेक करू शकता. आपल्या या व्हिडिओचा इंटेन्शन काय आहे की आपल्याला बेनिफिशरी लिस्ट बघायची आहे. तर आता परत तर तुम्ही या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळे इथे वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन दिसतील. तर इथे एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला लाभार्थी यादी दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथे बेनिफिशरी लिस्ट दिसेल. तिथे तुम्हाला अगोदर स्टेट तुमचं तुम्हाला काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. मी करेल इथे महाराष्ट्र. इथे क्लिक केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला तिथे नंतर तुमचा जिल्हा तुम्हाला काय करायचं, सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं, म्हणजे तुमचा जो आपण म्हणू शकतो की तालुका असेल किंवा सब डिस्ट्रिक्ट जे पण असेल ते तुम्ही तिथे सिलेक्ट करायचंय. त्यानंतर तुम्हाला तुमचा विलेज इथे काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. विलेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे गेट रिपोर्ट वरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्ट वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सर्व शेतकरी बंधूंचे इथे नावं दिलेले आहेत आणि की जे जे बेनिफिशरी लोक आहेत, म्हणजे ज्या लोकांना पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे त्यांची नावं यामध्ये, पात्र लोकांची नावं यामध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, आता नेक्स्ट एकविसावा हप्ता येईल त्याच्या त्याची यादी तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईलवरती. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही तुमचा मोबाईलचा वापर करून काय करू शकता, पात्रता यादी जी आहे ती काय करू शकता, तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर करून डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही काय करू शकता, बघू शकता. तर हा एक इम्पॉर्टंट व्हिडिओ होता सर्व शेतकरी बंधूंसाठी. म्हणून जेव्हा जेव्हा पीएम किसान योजनेचा कुठलाही हप्ता हा रिलीज केला जाईल, जारी केला जाईल, तेव्हा तुम्ही तुमचा मोबाईलचा वापर करून काय करू शकता, लाभार्थीची जी यादी आहे ती तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येतो. तर मित्रांनो, आपण आता इथेच थांबूयात, परत भेटूयात एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.